हॅलो फ्रेंड्स, मी Dharmika, Dharmika Nauvari Specialist या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ब्राह्मणी नऊवारी साडीची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग. तुम्ही पाहत असलेली ब्राह्मणी नऊवारी साडी ही एका कस्टमरची आहे आणि कस्टमरच्या डिमांडनुसार तयार केलेली आहे. याच साडीला पेशवा साडी म्हणजेच पेशवाई किंवा पारंपरिक ब्राह्मणी नऊवारी साडी असे म्हटले जाते. या व्हिडिओमध्ये मी ब्राह्मणी नऊवारी साडीची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग व महत्त्वाच्या टिप्स देत आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहावा. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी नवीन असाल तर नऊवारी साडीच्या कटिंग आणि स्टिचिंगसाठी व न्यू पॅटर्न पाहण्यासाठी आत्ताच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर पाहूया ब्राह्मणी नऊवारी साडीची कटिंग. ही साडी पैठणी असून पूर्ण आठ मीटर आहे आणि या साडीचा बॉर्डर पाच इंच इतका आहे. तर सर्वात प्रथम आपण पदर कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पूर्ण उंची हवी. पूर्ण उंची आहे चाळीस, पूर्ण उंचीच्या दुप्पट प्लस पंधरा इंच इतके कटिंग आपण करणार आहोत. त्यानंतर आपण वरची बाजू म्हणजे वरची बॉर्डर ही पंधरा ते सोळा इंच कटिंग करून घेणार आहोत. ही जी वरची बाजू आहे त्याच्याही काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. म्हणजे जर का अडतीस ते चाळीस इंच असेल तर हे पंधरा ते सोळा इंच कटिंग करावे. त्यानंतर साडीचा आपण एक काठ कटिंग करून घेणार आहोत. पण ही साडी पैठणी असल्यामुळे या साडीचा काठ हे पाच ते सहा इंच इतका असतो आणि इतका जर का साडीचा काठ असेल तर आपल्याला साडी ही स्टिच करण्यासाठी उंचीला कमी पडते, म्हणून या साडीचा काठ अगदी पाव इंचावरती कटिंग करावा. यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे की मोठा काठ असेल तर साडीचा काठ हा किती प्रमाणामध्ये कटिंग करावा. यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आणि तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपल्या साडीचा पूर्ण काठ हा कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर साडीचा पुढचा व मागचा काष्टा कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी पूर्ण उंचीच्या दुप्पट प्लस तीस इंच इतके आपण घेणार आहोत आणि साडीचा पुढचा व मागचा काष्टा हे कटिंग करणार आहोत. आता आपण साडीचे दोन पाय कटिंग करणार आहोत. पण ही साडी पैठणी असल्यामुळे मी उरलेली पूर्ण साडी घेतलेली आहे. पण जर का तुमच्याकडे मोठी साडी असेल तर उंचीच्या दुप्पट प्लस चाळीस इंच इतकी साडी घ्यावी.
आता आपण अस्तर कटिंग करून घेणार आहोत. अस्तरच्या कटिंगसाठी आपल्याला पूर्ण मापे लागणार आहे. तर आपली पूर्ण उंची आहे चाळीस, सीट घेर बेचाळीस, कमर घेर अडतीस आणि बॉटम घेर आहे आपला चौदा. साडीच्या पूर्ण फिनिशिंगसाठी आपण हे दोन मीटर अस्तर वापरलेले आहे आणि या दोन मीटर अस्तरमध्ये आपण आपली पूर्ण मापे घालणार आहोत. मी एक फिनिशिंग लाईन दिलेली आहे. फिनिशिंग लाईन नंतर आपण पूर्ण उंची घेणार आहोत. आपली पूर्ण उंची आहे चाळीस, चाळीस प्लस दोन इंच इतके आपण घेणार आणि बॉटम घेरचा दुसरा भाग प्लस शिलाई मार्जिनसाठी दोन इंच. त्यानंतर आपण कमर घेर घेणार आहोत. कमर घेर आहे आपला अडतीस, अडतीसचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिनसाठी दीड किंवा दोन इंच घेणार. त्यानंतर आसन घेणार आहोत. आसन आहे आपले, आपली सीट आहे बेचाळीस, बेचाळीसचा तिसरा भाग प्लस शिलाई मार्जिन आपली दोन इंच असणार आहे किंवा तुम्ही अडीच इंच किंवा दीड इंच घेणार असाल तर तेही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण एक लाईन आखून घेऊ, पूर्ण जे आकार त्याच्यामध्ये काढून घेऊ. हा जे आकार आपण काढलेला आहे. आता जे आकारपासून ते बॉटम घेरपर्यंत एक पूर्ण लाईन मारून घेऊन आपण आपले अस्तर हे पूर्ण कटिंग करून घेऊया. आपले अस्तर कटिंग करून झालेले आहे. आता आपण अस्तर जॉईंट करून घेऊ. अस्तर जॉईंट करत असताना फुल फिनिशिंगमध्ये आणि चुन्या वगैरे व्यवस्थित येईल अशा पद्धतीने अस्तर आपण जॉईंट करून घेतलेले आहे. आपण आपले दोन्ही पाय तयार करून घेतलेले आहेत. हे दोन्ही पाय तयार झाल्याच्या नंतर आपण आपल्या उजव्या पायाला, अ, साडीचा पदर जॉईंट करून घेणार आहोत. अगदी बारीक चुन्या घालून छानशी फिनिशिंगमध्ये आपण पदर जॉईंट करून घेणार आहोत. तर दुसऱ्या पायाला हा काष्टा जॉईंट करून घेतला. आपण आता आसन जॉईंट करून घेणार आहोत. आसन आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कुठेही चुन्या न पडता आपण हे अस्तर जॉईंट करणार आहोत. आपले अस्तर हे जॉईंट करून झालेले आहे. आता आपण दोन पायांचे जॉईंट करणार आहोत. आता आपण दोन पायही जॉईंट करून घेतलेले आहेत. फुल फिनिशिंगमध्ये कुठेही चुनी न पडता हे दोन्ही पाय जॉईंट करून आपण आता आपली साडी उलट करून घेऊया, म्हणजे सरळ. ही आपली पाठीमागची बाजू आणि पाठीमागच्या बाजूला काष्ट्यासाठी प्लेट्स घालून घेऊ. अशा हा तयार झालेला आहे आपला पाठीमागचा काष्टा. पाठीमागच्या काष्ट्यासाठी आपण चाळीस प्लस बारा इंच इतके घेतलेले आहोत. दोन इंच लुझिंग आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहे, जेणेकरून हा चालताना खूप छान पद्धतीने दिसतो. आता आपण पुढचा काष्टाही तयार करून घेऊया. पुढच्या काष्टासाठी सुद्धा आपण तितकेच मेजरमेंट घेणार आहोत की पूर्ण उंची प्लस बारा इंच. अशा पद्धतीने आपण साडीचा पुढचा काष्टाही तयार करून घेतला आणि आता आपण फिनिशिंगसाठी साडीचा काठ हा लावून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपला साडीचा काठ रेडी करून झालेला आहे. साडीचा पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग हा तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला ही साडी कशी वाटली ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच प्रकारच्या नऊवारी साडीच्या कटिंग आणि स्टिचिंगसाठी व महत्त्वाच्या टिप्ससाठी आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमचे नऊवारी साडीबद्दलचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या मिळालेल्या उत्तम प्रतिसादामुळे मला यापुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा भेटेल, त्यामुळे लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.